नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण करणार आहोत दुधी भोपळ्याचं धिरडं किंवा चिला, एकदम मऊ लुसलुशीत होणारा. चला तर मग त्यासाठी इथे एक भोपळा घेतला आहे, एकदम कोवळा असा भोपळा आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे मी हा भोपळा. आणि आता आपण याची सालं काढून घेऊ. सगळी सालं काढून घेऊ याची. आता सालं काढून झाली, याचा देठाचा भाग आणि पाठीमागचा भाग आपण काढून टाकू आणि याचे दोन तुकडे करून घेऊ. एकदम कोवळा भोपळा आहे. आता याला किसून घेऊ. किसण्यासाठी आपण छोटी किसणी वापरू. किसून झाला आपला किस इथे. किसणी छोटीच वापरा म्हणजे किस छोटा छोटा पडेल. आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याची पेस्ट टाकली. एक वाटी बेसन पीठ टाकलं आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ असं मिक्स केलेलं टाकलं आणि कोथिंबीर टाकली. त्याच्यामध्ये 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकली, अर्धा चमचा हळद टाकली, जिऱ्याची पूड टाकली थोडीशी आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता याच्यात पाणी घालून याला पातळ करून घेऊ, मिक्स करून पातळ करून घेऊ याला. जसं लागेल तसं पाणी घालून घ्या. बघू शकता इथे मिक्स करून झालं आहे आपलं हे, पण अजून पण थोडंसं घट्ट वाटतंय, आणखी थोडंसं पाणी टाकून घेऊ याच्यात. थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊ.
आता हे मिश्रण तयार झालं आहे आपलं, सगळं एकजीव झालं आहे. आता एक तवा गरम करायला ठेवला होता, त्याच्यावर तेल टाकून घेऊ आणि त्याच्यावर तयार केलेलं बॅटर टाकू आणि पसरून घ्यायचं. तुम्हाला जसे पाहिजे तसे एकसारखं पसरून घेतलं. आता याला झाकून ठेवू. 2 ते 3 मिनिट एक बाजूने शेकू देऊ आणि झाकण काढू. आता याच्या कडेने तेल सोडून घेऊ. याच्या कडा मोकळ्या करून घेऊ आणि पलटी देऊ. बघू शकता छान भाजलं आहे आपलं धिरडं. आता दुसऱ्या बाजूने पण भाजून घेऊ. दुसरी बाजू पण भाजली आपली. आता हे काढून घेऊ, धिरडं तयार झालंय आणि दुसरं धिरडं तव्यावर टाकून घेऊ. त्यासाठी तव्यावर थोडंसं तेल टाकू परत आणि बॅटर टाकून पसरून घेऊ. एकसारखं पसरवून घ्यायचं. लहान मोठे तुम्हाला जसे पाहिजे तसे करा. आणि आता याला झाकून ठेवू परत. 2-3 मिनिटानंतर हे पण धिरडं भाजले आपल्या एक बाजूने. आता पलटी देऊन दुसरी बाजू पण भाजून घेऊ. दुसरी बाजू पण छान भाजून घेऊ. बघू शकता हे पण धिरडं तयार झालं आहे आपलं. आता हे काढून घेऊ, आणखी एक धिरडं बनवून घेऊ.
तिसरं पण धिरडं त्याच पद्धतीने बनवून घेतलं. त्याला काढून घेऊ. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलाय. ज्यांना भोपळा आवडत नाही ते पण आवडीने खातील अशी डिश आहे ही. एकदम मऊ लुसलुशीत झाले धिरडे.